Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. नाशिक शहर पोलीस आयुक्त यांच्यामार्फत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त मोनिका राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली निर्भय पथक आणि दामिनी पथक यांची आढावा बैठक घेऊन यामध्ये विशेष मार्गदर्शन करण्यात आलं. याप्रसंगी वरिष्ठ पोलीस निरीक्षक गंगापूर रोड पोलीस स्टेशनच्या सोनवणे मॅडम यांनी या ठिकाणी या पथकास योग्य मार्गदर्शन करून त्यांचं या ठिकाणी विविध प्रकारे होणाऱ्या कार्यक्रमाबद्दल माहिती देण्यात आली.
नमस्कार. आज रोजी नाशिक शहर पोलीस आयुक्तालयामार्फत माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, माननीय पोलीस उपायुक्त श्रीमती मोनिका राऊत मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन मध्ये काम करणाऱ्या आणि संपूर्ण शहरामध्ये काम करणाऱ्या निर्भया पथक आणि दामिनी पथक यांची एकत्रितपणे आज इथं बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये या निर्भया आणि दामिनी पथक करत असलेल्या कामकाजाचा आढावा घेण्यात आला आणि या आढाव्यानंतर माननीय पोलीस आयुक्त सरांनी आणि माननीय पोलीस उपायुक्त मॅडमनी सगळ्या निर्भया आणि दामिनीच्या मार्शल्सला, महिलांना इथं मार्गदर्शन केलेलं आहे आणि कामामध्ये आणखीन सुसूत्रता कशी येईल, आणखीन चांगल्या पद्धतीचं काम कसं होईल यासाठी मार्गदर्शन केलेलं आहे.